भाजपचे आमदार Prasad Lad आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, दिल्लीमध्ये ब्लास्ट झालेला आहे, आठ जण मृत्युमुखी पडले आहेत आणि चोवीस जण या संपूर्ण दुर्घटनेमध्ये अ, जखमी झालेले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दाहकता फार जास्त आहे, नऊ गाड्या उडल्यात एकत्र आणि अक्षरशः सांगाडे राहिलेले आहेत. परिस्थिती तणावपूर्ण आहे, काय म्हणाल?
अतिशय वाईट घटना आहे ही. दहशतवादी कृत्याचा आम्ही निषेध करतो आणि ज्या लोकांची देवाज्ञा झाली आहे त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जे लोक गंभीर जखमी आहेत ते लवकर बरे होतील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. परंतु एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, मोदीजींच्या नेतृत्वात देशाची प्रगती करत असताना दहशतवादी कृत्य करून देशाला अस्थिर करण्याचा जो प्रयत्न चालला तो कदापि सहन केला जाणार नाही. फरीदाबादमध्ये देखील तीनशे साडेतीनशे किलो आर डी एक्स पकडलं गेलं. काल दोन दहशतवादी केमिकल सकट पकडले गेले. हे ज्या पद्धतीमध्ये आजूबाजूचे देश जे कृत्य करतायत त्याचा आम्ही निषेध करतो आणि मला पूर्णपणे खात्री आहे देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शहा असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंगजी असतील, याचं उत्तर जशात तसं दिलं जाईल आणि अशा प्रकारची कृत्य झाली तर त्याला आम्ही जनता म्हणून देखील उत्तरं त्याच पद्धतीमध्ये देऊ.
नक्कीच, पण नेमका कुणाचा हात आहे असा प्र- सवाल सुद्धा विचारला जातो. ऑपरेशन सिंदूर झालं, यानंतर दहशतवाद्यांनी सांगितलं होतं की याचं उत्तर दिलं जाईल भारताला.
नाही, निश्चितपणे याचं देखील उत्तर भारत दिल देईल, परंतु आता घटना आत्ता आत्ता घडली आहे, आम्ही तुमच्या माध्यमातून ऐकली आहे, त्यामुळे याच्यावरती कुठलंही अधिक भाष्य करणं योग्य नाही. याचं योग्य उत्तर आमचे देशाचे कणखर गृहमंत्री अमित शहा आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देतील याची मला खात्री आहे.
या भ्याड हल्ल्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल,
द्यायलाच पाहिजे. जैसे को तैसा मिला तो क्या मजा आया.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसा, Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.